Shri Swami Samarth, Jai Shankar. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करत असतात, पण ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल, कारण कुणी ऑफिसला जात असतं, घरात काही अडचणी असतात, आजारपण असतं किंवा इतका वेळ बसता येत येऊ शकत नसतं, ह्या अनेक अनेक गोष्टी असतात आणि आपल्या धकाधकीच्या आयुष्यात आपल्याला इतका वेळ काढणं खरंच कठीण आहे. मनात खूप इच्छा असूनही आपण जर गुरुचरित्राचं पारायण करू शकत नसू तर त्यावेळेला संक्षिप्त गुरुचरित्र ह्यामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचा सार आहे. या संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण आपण नक्कीच करू शकतो. या संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करायला मोजून तीस मिनिटं म्हणजे अर्धा तास लागतो. यामध्ये मोजून सात अध्याय आहेत आणि गुरुचरित्र पारायणाचं जे पुण्य आपल्याला मिळतं तेच या संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण केल्याने सुद्धा मिळतं. ही पोथी कुठल्याही ग्रंथभांडारामध्ये किंवा पूजेच्या दुकानामध्ये ही पोथी नक्कीच मिळते. हा तीस मिनिटाचा अवधी, हा तीस मिनिटाचा वेळ आपण नक्कीच आपल्या गुरूंसाठी काढू शकतो. आता हे पारायण जर तुम्हाला सात दिवसाचं करायचं असेल तर सात दिवसांचंही करू शकतात किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका दिवसाचंही करू शकतो. हे पारायण करताना एका बैठकीतच एक ते सात अध्याय वाचायचे आहेत. दत्त महाराजांची जी काही सेवा करणार आहोत ती मनापासूनच करायची आहे. संकल्पयुक्त सेवा करणार असेल तर साहजिकच आपले नियम असतात, म्हणजे परान्न वर्ज्य, मांसाहार वर्ज्य आणि ब्रह्मचर्याचे पालन. जर संकल्पयुक्त सेवा करायला जमत नसेल तरीही याचं पठण करावं, पण त्यासाठी मांसाहार आणि परान्न वर्ज्य तर आवर्जून करावं. आणि सात दिवसाचं नसेल जमत तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी या ह्या ग्रंथाचं पठण नक्कीच करावं, कारण का यामुळे खरंच गुरुचरित्राचं फळ मिळाल्यासारखं होतं, कारण का त्या एक ते सात अध्यायात पूर्ण गुरुचरित्राचा सार दिलेला आहे. संकल्पयुक्त सेवा करत असताना साहजिकच आपल्या मनातील जी इच्छा आहे ती महाराजांना सांगून पूर्ण करण्याची विनंती करावी. आपलं नाव, गोत्र हे सगळं सांगावं, महाराजांना विनंती करावी की हे पारायण निर्विघ्नपणे पार पाडून घ्या म्हणून, आणि मग आपल्या या सेवेला सुरुवात करावी. एक आसन, एक वेळ आणि एक जागा ह्या तीन गोष्टी आवर्जून आणि कटाक्षानेच पाळल्या पाहिजे. जर संकल्पयुक्त सेवा करणार असेल तर या गोष्टींचं पालन व्हायलाच लागतं, आणि नसेल तर नुसतं पठण करा. फक्त सकाळी केलं तर अतिउत्तम. ह्या पोथीच्या पठणाला खूप वेळ लागतच नाहीये, वीस मिनिटामध्ये खरं हे याचं वाचन होतं. छोटे छोटे अध्याय आहेत, मोठे नाही. आणि ह्या ही पोथी वाचताना खूप सुंदर अनुभव येतात खरं तर.
त्यामुळे ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल त्यांनी या पोथीचं पारायण नक्कीच करावं. खूप सुंदर अनुभव येतात आणि आपल्या गुरूंची सेवा नक्कीच करावी. आपण जर आपल्या गुरूंची सेवा करतोय, आपल्या मनोकामनेसाठी करतोय, तर ती काही लगेच पूर्ण होईल असंही नाही आहे, कारण त्याच्यासाठी आपल्याला आपले कष्टही करणं प्रामाणिक आहे, आपले कर्मही प्रामाणिक आहे हवे आहेत आणि आपला त्यांच्यावरचा विश्वास पण तसाच दृढ असायला हवा. मुळात म्हणजे आपण आपल्या संतांनी जी शिकवण दिलेली आहे ना, त्या शिकवणीचंच पालन केलं पाहिजे आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. आपल्या संतांनी आपल्याला अंधश्रद्धेपासून दूर राहायला सांगितलं आहे, डोळसपणे बघायला सांगितलेलं आहे आणि आपण या गोष्टीपासून भरकटत चाललेलो आहे. आपण आपल्याला ज्या संतांनी जी शिकवण दिलेली आहे, स्वामींनी, गजानन महाराजांनी, त्या शिकवण आपण अंमलातच आणत नाही आणि त्यापासून भरकटत आपण दुसऱ्याच मार्गावर जातो. यांनी आपल्याला अंधश्रद्धेपासून लांब राहायला सांगितलंय, प्रत्येक गोष्ट डोळसपणे बघायला सांगितलेली आहे, भोंदूगिरीपासून लांब राहायला सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला आपल्या संतांनी शिकवण दिलेली ह्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहायचंय, पण आज या संतांच्याच नावाने भोंदूगिरी चाललेली आहे. त्यामुळे डोळसपणे प्रत्येक गोष्टीकडे बघा, डोळसपणे सेवा करा आणि या सेवा करा. इतर लोकांकडे जाण्यापेक्षा, इतर बाबा लोकांकडे जाण्यापेक्षा आपण आपल्याकडे आपल्याला देवाने बुद्धी दिलेली आहे त्याचा वापर करून आपण या गोष्टी कराव्यात. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. देव प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसारच फळ देत असतो. एखाद्या बाबाने सांगितलं तुमचं असं होणार आहे, तसं होणार आहे, तसं नाही. आपला देव आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ देत असतो. त्यामुळे आपले कर्मच प्रामाणिक ठेवले ना तर कोणीही आपलं काहीही वाकडं करू शकत नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सध्या आज सकाळीच, म्हणजे हा ताजा अनुभव आहे की सकाळीच बातम्यांमध्ये बघितलं आहे, सुशिक्षित भोंदूगिरी करणारा बाबा पोलिसांच्या ताब्यात आणि तोही स्वामी समर्थांच्या नावाने. इतकी भोंदूगिरी चाललेली असताना लोकही त्या गोष्टीकडे डोळसपणे का नाही बघत? आपल्याला देवाने बुद्धी दिलेली असते, आपण ही भोंदूगिरी ओळखायला पाहिजे. समोरची व्यक्ती जी सांगते कोणाला गुरु मानावं कोणाला मानू नये, नेहमी सांगते की गुरु ओळखूनच घ्यावा. आणि स्त्रियांना तर सिक्स सेन्स दिलेलाच असतो देवाने. स्त्रियांमध्ये ती तेवढी ताकद असते की ती समोरच्या व्यक्तीला ओळखू शकते. तरीही बायकाही ह्या गोष्टींपासनं लांब नाही राहू शकल्या, ती भोंदूगिरी नाही ओळखू शकल्या. आज इतकं प्रमाणात बातम्यांना त्या व्यक्तीबद्दल सांगितलं आहे ना, त्यामुळे ह्या सगळ्यांपासून लांब राहा, आपल्या स्वामींच्या सेवेत राहा. स्वामींनी जी शिकवण दिली आहे ना ती अंमलात आणा. स्वामींनी आपल्याला अंधश्रद्धा नाही शिकवली, भोंदूगिरी नाही शिकवली. हे जे ग्रंथ दिलेत ना हे वाचा, हे मनापासून वाचा. नुसतं वाचून घोकंपट्टी न करता त्याच्यातले अर्थ समजून घ्या. याच्यामध्ये हेच शिकवलेलं आहे दत्त महाराजांनी, स्वामींनी, सगळ्यांनी भोंदूगिरीपासून, अंधश्रद्धेपासून लांब राहायला शिकवलंय. आज त्या शतकात शिकवलं आहे.
आपल्या सगळ्या गुरूंनी त्यावेळेला जे शिकवलेलं आहे, आज आपण कलियुगात असताना सुद्धा या चुका करतोय. त्यामुळे भोंदूगिरीपासून लांब राहा. कुठल्याही बाबांबुवांच्या नादी न लागता आपल्याला जी जमेल ती तोडकी मोडकी सेवा करा. देव मान्य करतो. कर्म प्रामाणिक ठेवा, कारण का कर्मच देव बघत असतात. आणि कुठलाही गुरु निवडताना, कुठलाही गुरु बघताना त्याचीही परीक्षा घ्या. कारण का जसं गुरु शिष्याची परीक्षा घेतो ना, तसं शिष्यानेही गुरुची परीक्षा घ्यावी. गुरु त्या पात्रतेचा आहे का नाही हे खरंच पडताळून बघा. कारण का हल्ली गुरु असे नाही आहेत. गुरु म्हणजे काय असतं? दशा झालेल्या आयुष्याला दिशा दाखवणं हे म्हणजे गुरु असतात. का आपल्या आयुष्याचे दशा लावणारे गुरु असतात? हल्लीच्या जगामध्ये तेच चाललेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांपासनं लांब राहा आणि आपल्याला जी तोडकी मोडकी सेवा जमते ना ती करा. देव काही रागवत नाही आपल्यावरती की तू अशी सेवा केली मग माझा आता कोप झाला. देव कोपत नाही. मुळात मनातली भीतीच काढून टाकायची की माझ्याकडनं ही सेवा झाली नाही तर स्वामी रागवतील का, दत्त महाराज रागवतील का? काही रागवत नाही. कारण का आपले कर्म प्रामाणिक असतात आणि त्यांना आपलं आपली धावपळ म्हणा, आपल्या जबाबदाऱ्या ज्या असतात, आपण आपल्या जबाबदाऱ्या पार पाडतोय ना, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडताना आपण आपल्या देवाचंही करतोय, नामस्मरण करतोय, ह्यामध्येच आपला स्वामी, आपले दत्त महाराज, शंकर महाराज हे सगळे आपले कर्मच बघत असतात. त्यामुळे ही सेवा करा, जमेल तशी सेवा करावी, पण कुठल्याही भोंदूंच्या, कुठल्याही बुहांच्या नादी न लागता आपल्याला तोडकी मोडकी सेवा जी जमेल ती करा. आणि कुठलाही गुरु निवडताना मुळात डोळसपणे डो गुरु निवडा. कारण का खरंच आयुष्यात गुरु असावा, मानवरूपी गुरु असावाच, पण तो गुरु त्या पात्रतेचा आहे की नाही हे बघावं आणि मगच गुरु निवडावा. मग तो गुरु पुरुष असो, स्त्री असो, फक्त डोळसपणे बघा आणि मगच गुरु निवडा. गुरुची पात्रता ओळखून घ्या. कुठल्याही व्यक्तीला जर त्याने तुमच्या भविष्यातल्या भूतकाळातल्या काही गोष्टी सांगितल्या म्हणजे त्याला सगळं कळतं किंवा भविष्यात, असं नसतं. प्रत्येकाकडे ती दिव्य शक्ती नसते, काहींकडे असते पण प्रत्येकाकडे ती नसते. त्यामुळे गुरु डोळसपणे निवडा. आज जे बातम्यांना दाखवलं गेलेलं आहे ना ते फार भयानक आहे. त्यामुळे गुरु निवडताना खरंच निवडा, व्यवस्थित डोळसपणे निवडा. आणि मुळा मुळात प्रत्येकाला बुद्धी दिलेली आहे देवाने, आपल्याला समोरच्या गोष्टीमधनं शिकता आलं पाहिजे. आणि मुळात स्त्रियांना, त्यांना तर देवाने जास्त शक्ती दिलेली आहे, त्यामुळे त्या शक्तीचा वापर करा आणि समोरच्या लोकांना ओळखा आणि मगच गुरु निवडा. त्यामुळे गुरुपौर्णिमेनिमित्त जी जमेल ती सेवा करा. आणि जर गुरु आयुष्यात असेल तर अतिउत्तम, त्यांची पात्रता ओळखा आणि त्या गुरूंचीही सेवा करा.
स्वामी आपल्यासोबत असतातच. स्वामी आपले कर्म बघतात. त्यामुळे आपले कर्म प्रामाणिक ठेवा, आपले कष्ट प्रामाणिक ठेवा. आपलं मन स्वच्छ असेल ना तर स्वामी आपल्यासाठी काहीही करू शकतात. कोणीही करत नाही, फक्त आपले स्वामी, आपले दत्त.